लाचार पक्ष आणि असे लाचार कार्यकर्ते आणि असे लाचार अंधभक्त या देशामध्ये तयार होत आहे, ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे.
या सरकारचं बोलाचा भात आणि बोलाची कढीच आहे. हिंदुत्व, हिंदुत्ववाद याच्यावर सतत त्यांचं बोलणं असते. आज वाराणसीसारख्या भागामध्ये स्वतः मोदी हे खासदार आहेत आणि तिथे ते स्वतः खासदार असतानाही त्यांनी.
नमस्कार, एम बी न्यूज तीनशे पासष्ट म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगळे. बघूया आजची विशेष बातमी. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
उत्तर प्रदेश राज्यातील वाराणसी येथील मणिकर्णी या घाटाची नासधूस व लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीच्या विटंबनेबाबत तिवसा तालुका काँग्रेस कमिटी शहर व शहर काँग्रेस, महिला काँग्रेस यांनी आक्रमक पवित्रा घेत राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेसह तिवसा तहसील कार्यालयावर शेकडोंच्या संख्येने धडक देत केंद्र सरकारच्या वाराणसी कॉरिडॉर विकास आराखड्याचा निषेध नोंदविला. पुरोगामी विचारसरणीचा वारसा जपणाऱ्या महापुरुषांच्या आठवणी पुसण्याचं काम केंद्र सरकार एक विशिष्ट ध्येयाने करत असल्याचा आरोप यावेळी तालुका काँग्रेस कमिटीने केला. सुमारे अडीचशे वर्षापूर्वी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी काशी विश्वेश्वर घाट त्या ठिकाणी नादुरुस्त मंदिराची पुनर्बांधणी, तिथला जीर्णोद्धार व धर्मशाळांचे बांधकाम करत सामाजिक, ऐतिहासिक व धार्मिक वारसा जपण्याचं काम केलं. मराठ्यांना सोबत घेऊन अहिल्यादेवी होळकरांनी अनेक समाजहितकारक कामे केली. जिजाऊ, अहिल्या, रमाई, सावित्री, फातिमा शेख आदी महिलांनी नारी शक्तीला प्रेरणा दिलेली आहे. परंतु विकास कामाच्या नावावर असे ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसे नष्ट करणे योग्य नसून देशात अनेक प्रश्न प्रलंबित असताना करोड रुपये खर्च करून धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्या सरकारने अनेक मंदिरं तोडत त्यांच्या विचारधारेला फाटा दिल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. अयोध्येमध्ये सुद्धा कॉरिडॉर व पुनर्विकासाच्या नावावर असा वारसा नष्ट करणे योग्य नसल्याच्या भावना यावेळी उपस्थितांनी व उपस्थित धनगर समाजाच्या बांधवांनी व्यक्त केल्या. यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव व पदाधिकारी यांनी सुद्धा या निवेदनाला पाठिंबा देत आपली उपस्थिती दर्शविली. तिवसा तालुक्यातील महिलांसह हजारोच्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्राचे अमरावती ब्युरो चीफ सुनील गोरमाडे.
योजना कायदा रामजी नवीन
या सरकारचं बोलाचा भात आणि बोलाची कढीच आहे. हिंदुत्व, हिंदुत्ववाद याच्यावर सतत त्यांचं बोलणं असते. आज वाराणसीसारख्या भागामध्ये स्वतः मोदी हे खासदार आहेत आणि तिथे ते स्वतः खासदार असतानाही त्यांनी खरंच हिंदुत्ववादाची विटंबनाच त्यांनी तिथे केली आहे आणि मनुवादी विचाराचे असल्याकारणानं त्यांना महिलांनी तयार केलेलं आज राज राजमाता म्हणून आपण अहिल्यादेवींना मानतो आणि त्यांनी खरंच त्या काळामध्ये खूप समाज सुधारण्याचे, महिलांच्या हक्काचे कामं बजावली आहेत. आणि त्यांनी वाराणसीला कोण आपला घाट म हा मणिकर्णिका घाट त्यांनी तिथे त्याची म्हणजे त्यांनी बांधला, समाजहिताचे त्यांनी खूप चांगले कामं केले. आणि आता हे सरकार साध्या कॉरिडॉर बनवण्यासाठी आज तो पर म्हणजे परंपरेने चालत आलेला एक वारसा असलेला, पारंपरिक वारसा असलेला जे स्थळ आहे ते त्यांनी पूर्ण मोडीस काढलं. हिंदू हिंदू म्हणतो आणि स्वतःच ते हिंदू धर्माच्या मूर्तीची विटंबना करते. बऱ्याचशा मूर्तीचं त्यांनी पडझड केली आहे आणि ते कोणत्याही याच्यामध्ये आपल्या वर्तमानपत्र म्हणा किंवा न्यूज म्हणा याच्यामध्ये ते दाखवत नाही. हिंदूंची सपशेल विटंबना करणारं हे सरकार आहे आणि मी अशा सरकारचं निषेध करते.
उत्तर प्रदेश राज्यातील वाराणसी घाटावर वाराणसी कॉरिडॉरच्या नावावर आणि विकास कामाचा एजेंडा दाखवून या देशाचे जे पंतप्रधान आहेत तेच वाराणसीचे खासदार आहे आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जो काशी विश्वेश्वर घाट आपण त्याला म्हणतो, त्या घाटाला कॉरिडॉरच्या नावावर तोडण्यात आलं. परंतु हद्द इथं झाली आहे की तिथे त्या ठिकाणी असलेल्या अहिल्यादेवी होळकरांची मूर्तीसुद्धा तोडण्यात आली आणि त्याच्यावर लोकांनी अक्षरशः पाय देऊन या ठिकाणी कचरासुद्धा टाकलेला आहे. या संदर्भात येथील अनेक शिवलिंगांची तोडफोडसुद्धा वाराणसी कॉरिडॉरच्या नावावर केलेली आहे. अनेक वर्षांपासून, जवळपास अडीचशे तीनशे वर्षापासून सुद्धा स- चांगल्या स्थितीत असलेले घाट, चांगल्या स्थितीत असलेले मंदिरं, जे धार्मिक, ऐतिहासिक आणि पारंपरिक वारसा या ठिकाणी आपल्या देशाचा संपूर्ण जगभराला दाखवत होते, तो वारसा नष्ट करण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं जात आहे. ज्या ज्या पुरोगामी विचार विचारसरणीच्या संतांनी, महंतांनी, राष्ट्रपुरुषांनी, राष्ट्रमातांनी या ठिकाणी बलिदान दिलेलं आहे, या नावावर त्यांचा वारसा पुसण्याचं काम मोदी सरकार करत आहे आणि त्याचा निषेध म्हणून आणि हिंदुत्वाचं घोंगडं जे पांघरलेलं आहे ते खोटं घोंगडं आहे आणि ते घोंगडं आता दिवसेंदिवस उघडं पडत आहे. ज्या पद्धतीनं हनुमानजीची पतंग मोदी साहेबांनी उडवली, ज्या पद्धतीनं अयोध्येतले दीडशे मंदिरं तोडले आणि ज्या पद्धतीनं आता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली आणि अनेक मंदिरं वाराणसीत तोडल्या गेली. स्वामी मुक्तेश्वरानंदांना पोलीस बंदोबस्तामध्ये त्यांच्या अनुयायांना सुद्धा गोरक्षणाच्या संदर्भात मार मार मारठोक करण्यात आलेली आहे. आणि या सर्व गोष्टीचा, या सर्व घटनांचा एक भारतीय म्हणून, एक संविधान मानणारे लोक म्हणून आम्ही काँग्रेस कमिटीच्या वतीनं निषेध करत आहे. तसेच मनरेगा दोन हजार पाच हा जो रोजगार हमी योजना कायदा काँग्रेस सरकार आणि मनमोहन सिंगाच्या काळात आलेला कायदा होता, त्या कायद्यात बदल करून दोन हजार पंचवीसमध्ये म व्ही बी जी रामजी हा कायदा अस्तित्वात आणल्यानं मजुरांवर व कामगारांवर स्थलांतरणाची आणि उपासमारीची पाळी या केंद्र सरकारनं आणलेली आहे. विरोधी पक्ष असताना विरोधी पक्षाला विश्वासात न घेता लोकसभेत आणि राज्यसभेत हे विधेयक त्यांनी पारित केलं आणि राज्यांना यातून बाजूला करून केंद्र सरकारच्या भरोशावर मजुरांना ठेवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. या घटनेचा सुद्धा आम्ही तालुका काँग्रेस कमिटी आणि राजीव गांधी पंचायत राज संघटनेच्या वतीनं आज निषेध व्यक्त केला आणि या कायद्यात बदल करा आणि मनकर्णिका घाट आणि इतर मंदिरं ज्यांना ऐतिहासिक आणि पारंपरिक धार्मिक वारसा आहे, ज्यांना महापुरुषाचा हातभार लागलेला आहे, ती कृपया तोडू नये आणि विकासाच्या नावावर कंत्राटदाराचे घरं भरू नये या मागणीसाठी आज आम्ही आक्रमकरित्या या ठिकाणी जमलेलो होतो. धनगर समाजातील अनेक समाज बांधव या ठिकाणी निषेधासाठी आलेले आहे. भाजपामध्ये, शिंदे गटामध्ये अनेक धनगर समाजाचे नेते आहेत, परंतु महानगरपालिकेचा निकाल लागत असताना हे लोक ढोल ताशावर नाचत होते आणि त्यांच्या अहिल्यादेवींचा पुतळा पायदळी तुडवला जात होता. असा लाचार पक्ष आणि असे लाचार कार्यकर्ते आणि असे लाचार अंधभक्त या देशामध्ये तयार होत आहे, ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे.